राधानगरी तालुक्यातील राशिवडे गावातील दोन कुटुंबांमध्ये रविवारी जमिनीचा वाद उफाळला. या वादात वडील आणि मुलाला मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. एका कुटुंबाने हवेत गोळीबार करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी अजित आबासाहेब पाटील वय 65 यांच्या डोक्यात दगड लागल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांचा मुलगा अक्षय यालाही मारहाण करण्यात आली आहे. अजित पाटील यांना CPR मध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. CPR police चौकीत या प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. त्यांचा मुलगा अक्षय पाटील यांनाही मारहाण झाली. या घटनेमध्ये हवेत गोळीबार झाल्याचेही जखमींच्या नातेवाईकांनी सांगितले. रात्री 9 वाजता हा प्रकार घडला. याची नोंद CPR police चौकीत झाली आहे. CPR मध्ये जमा झालेल्या जखमींच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार राशिवडे गावातील विहीर नावाच्या 42 गुंठे जमिनीवरून अजित आणि त्यांचे मोठे भाऊ केशव आबासाहेब पाटील वय 70 यांच्यात वाद आहे. याच कारणावरून रविवारी सायंकाळी दोन्ही कुटुंबात वादावादी झाली. त्यातून भांडण पेटले. यावेळी केशव आणि इतर 4 ते 5 जणांनी अजित तसेच त्यांचा मुलगा अक्षय यांना दगडाने मारहाण केली. डोक्यात दगड लागल्याने अजित गंभीर जखमी झाले. दरम्यान या प्रकरणात एका कुटुंबाकडून हवेत गोळीबार झाल्याचे नातेवाईकांनी सांगितले, मात्र याची सविस्तर माहिती मिळालेली नाही. जखमींवर रात्री उशिरा CPR मध्ये उपचार करण्यात आले. याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.